अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूरमध्ये मदरसा आणि मस्जिद परिचय कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार बोलताना म्हणाले, जगात विविध धर्म, जाती, पंथाचे लोक राहतात. प्रत्येकाला आपापल्या धर्माबद्दल सार्थ अभिमान असणं रास्त आहे. तसेच इतर धर्माला देखील समाजानं सामंजस्याने परस्परांना समजून घेणं गरजेचं असून यामुळे आपापसातील एकोपा आणि प्रेम अधिक वृद्धिंगत होईल, असं त्यांनी सांगितलंय. जमियत उलमा तहसील मूर्तिजापूर यांच्या वतीनं मस्जिद कुबा येथे आयोजित मदरसा आणि मस्जिद परिचय कार्यक्रम संपन्न झालाय. तर यावेळी बोलताना पुढे संदीप कुमार अपार म्हणाले की अशा मनोमिलन कार्यक्रमातूनच एकमेकांबद्दल प्रेम वाढवून वैचारिक बदल घडून येतील आणि त्यातूनच देश विकसित होईल. तर यावेळी प्रमुख वक्ता डॉक्टर सय्यद रफिक पारनेर यांनी संबोधित करताना सांगितलं, मानवामधील मानवता ऱ्हास पावत आहे. मुलांच्या उच्च शिक्षणावर भर देताना घरातील संस्कार देखील तेवढेच महत्त्वाचे ठरतात. कुटुंबातील आपुलकी कमी होतीये. वृद्ध आईवडील यांचा मानसन्मान आणि काळजी घेणं या बाबीत दुर्लभ असून ही भयावह परिस्थिती मरणयातनेपेक्षाही दुःखदायक आहे. आपल्याला लहानाचे मोठे करताना कष्ट घेणारे सामान्य आपले आईबाप वृद्धावस्थेत मात्र बेवारससारखं त्यांना जीवन जगावं लागतंय, असं सध्या चित्र असून ते बदलण्यासाठी शिक्षणासोबतच संस्कार देखील महत्त्वाचे ठरतात, असं यावेळी त्यांनी सांगितलं. तर जमिये उलेमा विदर्भ सचिव मुफ्ती रोशन शहा, कैलास महाजन, चंदू तिवारी यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं. तर मस्जिदचं महत्त्व काय आहे आणि त्याचबरोबर पाच वेळा अजानमध्ये काय संदेश देण्यात येतो याबाबत मदरसा मस्जिद परिचयमध्ये मुफ्ती जुनेद यांनी माहिती दिली आहे. या कार्यक्रमाप्रसंगी अनेकांची उपस्थिती होती. कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांचा सत्कार करत त्यांना मोहम्मद पैगंबर यांचं पुस्तक भेट स्वरूपात देण्यात आलंय. प्रतिनिधी Mohammad Rizwan Siddiqui, news today twenty four, Murtijapur, Akola.